Audio Jungle.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र लोकप्रिय मराठी वृत्तवाहिनीच्या विशेष कार्यक्रमात तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहत होतो की गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात आपल्याला आकाशात पतंगा उडताना दिसतात. मात्र या पतंगा नेमक्या कोणत्या धाग्यामुळे उडतात याकडे सुद्धा लक्ष देणे महत्त्वाचं आहे. या पतंगी उडवण्यासाठी लागणारा मांजा हा नायलॉन पद्धतीचा असून चायना मेड असल्याने या मांजांमुळे अनेकांचे जीव गेलेले आहे. अनेक दुचाकी स्वार जखमी झालेले आहे. अनेक परिवारांना आपल्या आईवडिलांना गमवावं लागलं आहे, तर अनेक परिवारांना आपल्या लहान मुलांना गमवावं लागलं आहे. अनेकांच्या सुखी आनंदी जीवनात या नायलॉन मांजामुळे दुःखाचे सावट निर्माण झाले होते आणि याची दखल घेत प्रशासनाच्या वतीनं यावर आता कारवाई केली जाणार आहे. तर बातमी सांगण्यापूर्वी या बातमीचा सारांश आपण घेऊया. बातमीत नेमकं काय दडलंय, तर काही दिवसापूर्वी बातमी आपण प्रसिद्ध केली होती, नायलॉन मांजामुळे नाहक जातो जनतेचा बळी या मथळ्याखाली ही बातमी प्रसिद्ध केली होती आणि अशाच बातम्या अनेक वृत्तपत्रातून, सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून जाहीर झाल्या होत्या, प्रसिद्ध झाल्या होत्या आणि त्या बातम्यांची सर्व बातम्यांची दखल घेत प्रशासनाच्या वतीनं एक आदेश काढण्यात आला आणि त्या आदेशात असं म्हटलं आहे की अनेक लहान मुलं जे नासमज असतात ते पतंगा उडवत असतात आणि पतंगा उडवताना कशाचा वापर केला पाहिजे हे त्यांना कळत नाही, म्हणून ते मोठ्या प्रमाणात नायलॉन मांजाचा वापर करतात. नायलॉन मांजा हा एवढा पक्का असतो की ते हाताने सुद्धा कापल्या जात नाही, त्यामुळे कैचीचा किंवा अन्य शस्त्रांचा आधार घेऊनच तो कापावा लागतो. मात्र या नायलॉन मांजामुळे अनेक लोकांचा, अनेक पक्ष्यांचा आणि अनेक लहान मुलांचा बळी गेलेला आहे आणि हे प्रकरण पाहता प्रशासनाने यावर कडक निर्बंध लादले असून मांजा वापरणाऱ्या लहान मुलांच्या पालकांना, मुलांना या जबाबदार धरता येणार नाही, तर त्यांच्या पालकांना पन्नास हजार रुपयाचा दंड आकारला जाईल आणि जे व्यावसायिक बंधू जे विक्री करत असेल त्यांना अडीच लाख रुपयाचा दंड देण्यात येईल अशी अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे आणि या सूचनेचं पालन न झाल्यास दंडात्मक कारवाई मोठ्या प्रमाणात केली जात आहे. हा निर्णय न्यायालयाच्या आदेशाने असला तरी या निर्णयाचं जनतेने मोठ्या प्रमाणात स्वागत केलेलं आहे, कारण चायना मेड मांजा हा अनेकांचा कर्दनकाळ ठरलेला आहे. त्यामुळे आता जीवितहानी टाळता येणार आणि पतंगा सुद्धा चांगल्या पद्धतीनं पतंगप्रेमी नागरिकांना, लहान मुलांना उडवता येणार. मात्र पतंग वापरताना घ्यावयाची काळजी अनेक मुलं जर पाहिले तर आपण रस्त्यावर, हायवेवर फिरताना आढळले. नेमकंच आम्ही दोन दिवसापूर्वी एका बाहेरगावी जात असताना हायवेवर दोन मुलं धावत होती, मागून गाडी येत होती आणि ते पतंग शोधण्याच्या धावपळीत ते मुलं हायवेवर आहे याचंही भान विसरलेली होती. त्यामुळे पालकांना सुद्धा माझं आव्हान आहे की त्यांनी आपल्या मुलाला रस्त्यावर, महामार्गावर कुठेच पतंग पकडण्यात जाऊ देऊ नका.
तीस रुपयाची पतंगीसाठी आपल्या मुलाचं आयुष्य बर्बाद करू नका. त्यामुळे मुलांना पतंगीपासून, या रस्त्यावर धावण्यापासून आणि टेरेसवर पतंग उडवताना तर प्रमुख काळजी घेतली पाहिजे. अनेक लहान मुलं आपल्या टेरेसवर पतंग उडवतात, मात्र त्यांचं गाफीलपणे ते पतंग उडवत असतात, त्यांचं लक्ष नसतं, म्हणून पाय घसरून पडण्याच्या अनेक घटना सुद्धा उघडकीस आलेल्या आहे. गेल्या काही वर्षात आपण त्या पाहिलेल्या आहे. तर या सर्व गोष्टीचा विचार करून शासनाच्या वतीनं निघालेले आदेश हे आपण सर्वांनी पाळले पाहिजे.
Audio Jungle.